सध्या एन एच फोर हा रस्त्याचे रुंदीकरण करण्यासाठी काम सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना कभी खुशी कभी गम अशी अवस्था वाहन चालकावर झाली आहे. त्यामुळे सर्व्हिस रोड र- रुंद करून मेन रोडवरील वाहतूक बंद केली आहे. परंतु या सर्व्हिस रोडचा वापर जास्त प्रमाणात होत असल्यामुळे आता सगळीकडे याच सर्व्हिस रोडवरती मोठे मोठे खड्डे पडलेले आढळून येत आहेत. यामुळे रोड करण्याचे काम निकृष्ट दर्जाचे दिसत आहे. जर काम सुरू होऊन एक वर्ष किंवा दोन वर्ष होत आले असेल आणि आताच ही अशा पद्धतीचे रस्ता निर्माण होत असेल तर संपूर्ण रस्ता जर असा खराब होऊ लागला तर हा रस्ता रुंदीकरण करून काहीही उपयोग होणार नाही. याला जबाबदार कोण? या खड्ड्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहे व वाहनांची मोडतोड होऊन वाहने त्याच ठिकाणी रस्त्यावर थांबून राहत आहे आणि अशा खराब रस्त्यामुळे वाहन दुर्घटना होणार नाही याची कमी हमी कोण देणार? या प्रकरणी चौकशी करून हे काम उत्कृष्ट करण्याकरिता प्रयत्न करणे फार महत्त्वाचे आहे. यामुळे मोठा अनर्थ होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी रस्ता करण्यासाठी करोडो रुपये खर्च करून काय उपयोग, असे नागरिकाकडून तसेच ह्युमन राईट्स अधिकारी व पदाधिकाऱ्यांच्याकडून बोलले जात आहे. लवकरात लवकर रस्त्याचे काम करून अपघातापासून वाचवावे अशी बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर.